इगतपुरी व घोटी शहरातील KYCसाठी काही महिलांनी बुधवारी रात्री स्टेट बँकच्या बाहेर मुक्काम केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. याची गंभीर दखल घेत महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसचे कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष लकी जाधव यांनी आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता संबंधित स्टेट बँकच्या व्यवस्थापनाची भेट घेऊन महिलांना KYCसाठी जो त्रास सहन करावा लागत आहे याची कल्पना दिली. KYCसाठी महिलांना ताटकळत न ठेवता कर्मचारी यांची संख्या वाढवून त्वरित KYC करावी, अन्यथा या बँकांना ताळा ठोकण्याचा इशारा लकी जाधव यांनी दिला. महिलांना KYCसाठी होणारा हा सर्व त्रास फक्त स्टेट बँकेतच होत असल्याचा आरोप यावेळी महिलांनी केला. लाडकी बहीण राज्यस्तरीय शुभारंभ कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना आश्वस्त केले होते. महिलांच्या जीवनात सुखाचे, आनंदाचे दिवस यावे हीच भाऊ म्हणून प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे बहिणींना दर महिन्याला 1,500 रुपये माहेरचा आहेर मिळणार असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले. मात्र इगतपुरी तालुक्याच्या अतिदुर्गम आदिवासी भागातील लाडक्या बहिणींना भर पावसाळ्यात बँकेच्या आवारात मुक्काम करण्याची अवघड वेळ आली आहे. बँकेच्या बचत खात्याला आधार लिंक आणि KYC करण्यासाठी या बहिणींवर उघड्यावर मुक्कामी थांबवण्याची अवघड परिस्थिती उद्भवली आहे. बुधवारी रात्री 11:30 वाजेच्या दरम्यान आदिवासी वाड्यापाड्यावरील या महिलांनी घोटी येथील स्टेट बँकच्या आवारात मुक्काम ठोकला होता. KYC व आधार लिंक फॉर्म भरण्यासाठी या महिला बँकेत 4-5 दिवसांपासून रोज येऊनही प्रचंड गर्दीमुळे गावी परत जावे लागते. बँकेचा कारभार जास्तच ढिलाईचा असल्याने सकाळपासून येऊनही काम होत नसल्याने महिलांनी बँकेच्या आवारातच रात्री मुक्काम ठोकण्याचा निर्णय घेतला होता. लांब गाव पाड्यातून महिलांना या कामासाठी रोज ये जा करून भाडे परवडत नसल्याचे त्यांनी सांगितले. सकाळी बँक उघडल्यावर लवकर नंबर लागेल अन लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील या आशेने आलेल्या महिलांनी बँकेच्या आवारात मुक्काम ठोकल्याने बँकेचाही कारभार चव्हाट्यावर आला.